Audio Jungle. Audio Jungle.
Vidyaniketan प्रशालेत जागतिक महिला दिन साजरा. मोहोळ तालुक्यातील मसले चौधरी येथील विद्यानिकेतन प्रशालेत जागतिक महिला दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी दीपाली पद्मसिंह सिरसट या होत्या. प्रारंभी राजमाता जिजाऊ, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. प्रशालेचे मुख्याध्यापक राजेंद्र जाधव सरांच्या मार्गदर्शनाखाली विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करत असलेल्या रेश्मा पोटरे, सोनाली पाटील, संगीता गावडे, दीपाली साखरे, महानंदा गुंड, कांचन पवार, अंजना पोटरे, वंदना दळवी या आठ कर्तबगार महिला भगिनींचा आदरपूर्वक सन्मानचिन्ह व बुके देऊन सत्कार करण्यात आला. या प्रसंगी उपस्थित सर्व माता पालकांचे यथोचित सत्कार करण्यात आला. वंदना दळवी, रविकांत साबळे, नागनाथ धुमाळ यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी रांगोळी स्पर्धा, संगीत खुर्ची, जलद गतीने बाटल्या ठेवण्याच्या स्पर्धा व उखाण्याच्या स्पर्धा अशा विविध मनोरंजनात्मक स्पर्धा घेण्यात आल्या. या कार्यक्रमासाठी कुसुम पोटरे, शीतल पोटरे, वंदना पोटरे, वैशाली फंड, अर्चना सिरसट, मीनाक्षी कोळी, सुमन वनकोंबडे, प्रतीक्षा भोसले, हसीना शेख यांच्यासह माता पालक, विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कांचन पवार यांनी केले. शेवटी आभार शिवानंद बोदले यांनी मानले.